एक भिवा नावाचा दिवा अंधाऱ्या कोठडी मध्ये भिवा नावाचा दिवा ला सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन ला जेव्हा तो विजरा दिवा त्या वंचिताच्या झोपडी मध्ये त्याच दिव्याच्या प्रकाशामध्ये त्याच विचाराचा त्या प्रकाश बाळासाहेब आंबेडकर पाहिला मी बाळासाहेब आंबेडकर पाहिला आंबेडकर पाहिला मी अरे लई फल झाल लई फल झाल वंचित बहुजन समाजात लई फल झाल लाई फल वंच भा लाई फल वंचन संभाल भजन संभाला चा लाई फल दाल वंचत भोजन संभाला

ज्यांनी ज्यांनी आतापर्यंत सत्ता या देशात केली आधी त्यांचा आदोबा होता मग त्याचा मुलगा मग त्याचा ना त्या ना तोच पोरग चालू आहे परंपरा अरे व्यवस्था परिवर्तन हा विषय होता भीमाचा व्यवस्था परिवर्तन हा विषय होता भीमाचा त्यासाठी प्रत्येक त्याने खर्ची घातला उभ्या आयुष्याचा फक्त महाडच्या चौदा तळ्याचा

येवा मेनका कुरा से नतादा कुणाला वंचित म्हणतात हे लक्षात घ्या वंचित कुणाला म्हणतात अहो पेशवाई पासून आजपर्यंत ज्याला शिक्षण मिळालं नाही त्याला धन कमवू दिलं नाही ज्याचा कुठल्याच गोष्टीत विकास झाला नाही अशा अविकसित विक, माणसाला म्हणतात वंचित माणूस मग तो कोणत्याही जाती धर्म पंथाचा असो वैशाचा असो अशा वंचितांसाठी बाळासाहेब आंबेडकरांनी वंचित बहुजन आघाडी काढली बहुधन कुणाला म्हणतात अहो बहुधन तेली माळी कुणबी कोष्टी लोहार सोनार सुंदर मान वढार

अधिकारासाठी हक्क अधिकारासाठी तयार झाला माणूस हक्क अधिकारासाठी तयार झाला आता बाळासाहेबांच्या प्रेरणाने आणि मग लागला करा या कौतुक लागला करा या कौतुक बाबा साहेबांच्या नातवाच लागला करा या कौतुक बाबा साहेबांच्या नातवाच लागला करा या कौतुक बाबा साहेबांच्या नातवाच बाळासाहेब आंबेडकर ठसले जना मना साहेब आहेत त्यांच्याकडून पाचशे रुपयाचा दान मिळाला धन्यवाद साहेबांनी पाचशे रुपये दिले कशासाठी अरे बाळासाहेब आंबेडकर कसले बाळासाहेबकर भाजपाला हे भाजपवाले चोर लोक हो ओके चोर आता तुम्ही म्हणाल अनिरुद्ध शेवाळे यांनी यांना चोर का म्हटलं त्याचं कारण सांगतो तुम्हाला भाजप म्हणजे भारतीय जनता पक्ष भारतीय जनता पक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक पक्षाची संकल्पना सांगितली होती त्या पक्षाचं नाव होत रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया काय होत रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया रिपब्लिकन पब्लिक म्हणजे जनता पब्लिक म्हणजे जनता जनतेचं स्वातंत्र्य जनतेला बहाल करणारी पार्टी त्याच्यामध्ये लोकशाहीची व्याख्या येते आहे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया इंडिया म्हणजे भारत इंडिया म्हणजे भारत बाबासाहेब आंबेडकरांची संकल्पना भाजप यांनी भारती या या बनवली भारतीय जनता पार्टी बाबासाहेबांचं ज्ञान यांनी चोरलं हे लोक चोर लो काय तुम्ही मला म्हणायचं आहे भाजपवाल्यांनी देश विकला आणले का बंद नौक वंचित वंचित सुरुवातीला त्यांच्या पोटात दुखायला लागलं बहुधन समाजातील माणसं शिकले नोकऱ्यावर नोकऱ्यावर लागले बाबासाहेब आंबेडकरांच्या पुण्याईने अहो शिकले म्हणून ते लागले आणि आर्थिक दृष्ट्या सुद्धा सुधारलेत ह्या साडेतीन टक्क्यांच्या पोटात दुखायला लागलं आणि यांनी बहुधनाचं आरक्षण बंद केलं बहुधनाचं आरक्षण त्यांनी बंद केलं मला एक सांगा आरक्षण बंद झाल्यानंतर तुम्ही काय आपले विकास साधणार या ताई जय भीम जय कुमाबाई मनोहारे आणि गजानन गोटे यांनी या वंचित बहुजन आघाडीचा उद्देश काय आहे या उद्देशिकेवरती यांनी हे धन आम्हाला दिलं हे लही मोठं धन आहे बाबासाहेबांच्या विचाराचा धन आहे आमचा कुठल्याही माणसाला विरोध नाही आमचा कुठल्याही जाती धर्म पंथाला विरोध नाही वंचित बहुजन आघाडीचा उद्देश आहे व्यवस्था परिवर्तन परंपरावादी व्यवस्था परिवर्तन आम्हाला परंपरा नको आहे आम्हाला परिवर्तन पाहिजे व्यवस्था परिवर्तन यही भिंती था। उसके थावा इंसान की तरक्की हे ने जाना था तबे कुछ किसान मजदूरों को राज सिंहासन पर लाना था और यही सच्चा प्रजातंत्र है सारी दुनिया को दिखाना था सारी दुनिया को दिखाना था

अरे जिनको हम चलते नहीं हमको भी वो चलते नहीं वेलते नाहीक्यात उत्तरे लिहा कंशातील योग्य शब्द निवडून एका वाक्यात उत्तरे लिहा तर चांगली उत्तरे कुठे आहेत आता पुन्हा विधानसभेची निवडणूक आहे विधानसभेच्या निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार सर्व निवडून द्या महाराष्ट्रात सरकार बनवा वंचित बहुजन आघाडीची हे आहे कंसातील योग्य शब्द निवडून उत्तर दिल्या याचा अर्थ असा होतो कौशाचे योग्य शब्द म्हणजे आमचे वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार ते सिलेंडरचे बटन दाबा आणि उमेदवार निवडून आणि महाराष्ट्रामध्ये वंचित बहुजन आघाडीचं सरकार बनवा या हे यावरचं उत्तर आहे मग मला म्हणायचं आहे केली बाळासाहेब साहेबांनी जागृतीचा न मनात केली बाळा साहेबांनी जागृतीचा न मनात केली बाळा साहेबांनी जागृतीचा न मनात बाळासाहेब आंबेडकर ठरवे जाणार

युवक बाळासाहेब आंबेडकरांच्या पाठीशी आहेत कारण बाबासाहेबांचं रक्त बाबासाहेबांचं रक्त आहे त्यांच्या नसा बाबासाहेबांचा रक्त आहे त्यांचा नसा बाबासाहेबांचा रक्त आहे बहुत वंचित बहुजन आघाड़ी समर्थित लोकप्रिय अपेक्षित उम्मीदवार हाजी मोहम्मद कलाम साहब इनकी जानिब से ये 500 सौ रुपए मिले बहुत बहुत शुक्रिया धन्यवाद अस्सलाम वालेकुम साहब असला मस्जिद के साथ रहता हूं उसका दोस्तों में बाइबल पढ़ो बाइबल पढ़ो रामायण पढ़ो पढ़ो गीता और कुरान पढ़ो बाइबल पढ़ो रामायण पढ़ो पढ़ो की तौर कुरान पर उसमें से वो अपना लो है किसमें इंसानियत का ज्ञान बाइबल पढ़ो रामायण पढ़ो पढ़ो की तौर कुरान पर उसमें से वो अपना लो है जिसमें इंसानियत का ज्ञान भारत के हर घर में भविष्य में अगर देखना चाहते हो इंसान तो बच्चों को स्कूल में से सबसे पहले पढ़ा भारत का संविधान मथे बुरियो पकाउ सह आमचे गायकवाड आहेत ते काँग्रेसमध्ये आहेत खूप दिवसाचे आता त्यांनी पिवळा दुपट्टा टाकला आहे त्याच्यामध्ये सिलेंडर आहे तर माझी असं मला असं वाटतंय तुम्ही सिलेंडरचा पिवळा दुपट्टा टाकला म्हणजे तुम्ही वंचित बहुजन आघाडी स्वीकारली बरोबर आहे वा वा धन्यवाद स्वागत आहे आपलं वंचित बहुजन आघाडीमध्ये आणि एक चांगली गोष्ट सांगतोय जेव्हा मला वंचित बहुजन आघाडीची बाळासाहेब आंबेडकरांनी उमेदवारी दिली जेवढे जेवढे लोक माझ्या विचाराचे होते त्या सर्व पी एस पी मधल्या माझ्या युवक तरुणांनी वंचित मध्ये प्रवेश केला वंचित मध्ये प्रवेश केला त्यातला एक त्यांचा रोजचा मुखिया जो होता तो सकाळी माझ्याकडाला शिवाय साहेब मी काय म्हणू म्हणलं तू आज येऊन जा तू पण प्रवेश परिवर्तन आहे हे परिवर्तन आहे बघा कसं आहे नेतृत्व खनकर पाहिजे नेतृत्व खनकर पाहिजे आणि आमचा नेता धनकट पाहिजे नेतृत्व खणकर ज्याचा नेता दणकट तो पक्ष या भारतातला बडकट पक्ष हे लक्षात घ्या समीकरण जुळले पाहिजे हे समीकरण जुळते तेव्हा माणसं जुळतात आणि माणसं जोडणं हे बुद्धाचं तत्व आहे बुद्धाचं नीती तत्व आहे म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी बुद्ध स्वीकारलं कारण बुद्धाचा आहे बाबासाहेबांच रक्त बाबासाहेबांच रक्त आहे या नसा बाबा Caramba!

जनावरच्या हट्टी पासून जे सल्फेट बनवतात ते कारखाने यांचेच यांचे भाजपवाल्याचे ना कणांच्या जवळ फार मोठा कारखाना तिथून जात सुगंध येतो तिथून त्याचा सर्वीकडे मोठ्या मोठ्या चपलांचे कारखाने यांचेच आहेत आणि मोठ्या मोठ्या चपलांचे बुटाचे कारखाने बनवतात तेव्हा ता हे तांबार होत नाही आणि जो व्यक्ती चामड्यापासून वस्तू उत्पादन करतो गावाखेड्यामध्ये त्याला हे लोक चांबार म्हणून हुंटाळ करतात हे साडेतीन टक्के वाले म्हणून मला म्हणायचं आहे जीएसटी गाईच्या पासून दूध निघत त्या दुधावर जीएसटी सर्व गोष्टीवर जीएसटी अरे आंघोळीचे साबून त्याच्यावर जीएसटी सर्व जीएसटी तो मालच खाऊन राहिलं सर्व सर्व जनतेला निटून राहील आणि तरी तुम्ही त्यांना मतदान करता त्या चौखेड्यामध्ये आता सुभाषरावनी सांगितलं ते सोळा कुटुंब उद्ध्वस्त केले बलात्कार करून मारून टाकलं त्या मुलींना तरी तुम्ही त्यांना मतदान करता अरे मध्ये त्या भोतमांगेच्या का कुटुंब काँग्रेसच्या काळामध्ये काँग्रेसची सत्ता होती शरद पवारांची त्याचं तोंड हेकड झालं ना त्याच्यामुळे त्याच कारण आहे ना अरे तुम्ही जनतेचा विकास करण्यापेक्षा जनतेचा मंगल कल्याण करण्यापेक्षा तुम्ही जनतेला लुटता त्यांचं शोषण करता म्हणून तुमच्या शरीराचं मनाचंही शोषण होते निसर्ग करते तुम्ही चांगलं काम कराल तर चांगलं राहाल आणि वाईट काम कराल तर बुद्धाचा ज्ञानवाद आहे निसर्ग तुम्हाला सजा येते म्हणून त्यांना अपंगत्व आहे ते त्यांना लखवा मारतो ना त्या लोकांचं कल्याण नाही करत म्हणून मला <laughs>

काम्रेस प्रदेशाच केला वाटोळा निरोधा म्हणून बाळासाहेब आंबेडकर नसले तर नामनाथ बाळासाहेब आंबेडकर पर व्यवस्था नहीं बदलती वंचित बहुजन आघाडी के जितने भी उम्मीदवार हैं वंचित बहुजन आघाडी के सबके सब, सब उम्मीदवार आपको चुन के क्यों देना उसका कारण है सरकारें तो बदलते हैं पर व्यवस्था नहीं बदलती सत्ता में जो बैठते उनका सारा झूठा चलता जनता की सच्चाई नहीं चलती पिछले भारत के संविधान कर डॉ बाबासाहेब अंबेडकर कहते थे अरे हमारे कम हो हमारे